Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास मालेगावातील संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथा व तसंच त्यांचे भाऊ असे कारमधून मुंबई आग्रा महामार्गानं मालेगाव शहराकडे जात असताना अज्ञात सहा आरोपींनी संगनमत करून त्यांची कार थांबवून शिवीगाळ करून कोयत्यासारख्या हत्याराचा धाक दाखवून कारच्या काचा फोडून रोख रक्कम पंचवीस लाख रुपये व खरेदी विक्रीचे रजिस्टर असे बळजबरीनं पळवून घेऊन गेल्याबाबत मालेगाव किल्ला पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव गानापुरे यांनी तत्काळ घटनास्थळावर भेट देऊन घडल्या परिस्थितीची पाहणी केली. सदर घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे तसंच विशेष तपास पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांना सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार पोलीस पथकांनी आरोपींचं वर्णन तसंच त्यांची गुन्हा करण्याची पद्धत तसंच त्यांची गुन्हा करताना वापरलेल्या मोटरसायकलींचा माग काढून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे मालेगाव शहर तसंच नजीकच्या गावातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून तपासाची चक्र फिरवून पोलीस पथकांनी सहा सराईत गुन्हेगारांना निष्पन्न केलाय. त्यापैकी अटक करण्यात आलेले पाच आरोपितांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून यातील फिर्यादी हे त्यांच्याकडील किराणा दुकानातील रोख रक्कम घेऊन घरी जात असताना गाडीला कट मारलाय असा आरोप करून त्यांची कार थांबवून कारच्या काचा धारदार कोयत्यानं फोडून फिर्यादीस कोयत्याचा धाक दाखवून रोख रक्कम जबरीनं चोरून नेल्याची कबुली दिली. सदर आरोपीच्या कब्जातून गुन्ह्यातील चोरून नेलेल्या रकमेपैकी सात लाख वीस हजार पाचशे रुपये रोख व चोरीच्या पैशांतून विकत घेतलेला पंचावन्न हजार रुपये किमतीचा आयफोन मोबाईल तसंच गुन्ह्यात वापरलेला दोन पल्सर मोटरसायकल व एक स्कूटी असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यातील आरोपितांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयासमोर हजर केला असता आठ दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली. या गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचं पथक करीत आहे. सदरची कामगिरी नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक मालेगाव कॅम्प सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण नितीन गानापुरे यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी डोईफोडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल बोळे, पोलीस हवालदार गिरीश निकुंभ, सचिन देसले, शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, किशोर बोडके, रोहित पगारे, विशेष तपास पथकातील अंमलदार दिनेश शेरावते, सचिन बेदाडे, राकेश जाधव, राम निसाळ, किल्ला पोलीस स्टेशनचे अंमलदार सचिन भामरे, पंकज भोये, विशाल तावडे, संदीप राठोड, प्रसाद देसले यांच्या पथकांनी हा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. Baliram Chaudhari, Daksh police news, Malegaon.